टक्क्यानं मी गेलोय. माझं माझा कमी पासष्ट टक्क्याचा मुलगा लागला, मी ब्याण्णव टक्क्याच्या घरी बसलो. बापाला वेदना सांगतो, बाप म्हणतो माझ्या सर्व कष्टानं मी माझा मुलगा शिकला. या शासनाच्या व्यवस्थेनं मारून टाकलं, या शासनाच्या व्यवस्थेनं मारून टाकलं. एक दोन टक्क्यानं माझा मुलगा. तर माझ्या जे भावना तुम्हाला उठवून आपल्या लेकरासाठी हे तिथल्या युवकाच्या हातामध्ये आहे. तिथला युवक कसा असायला पाहिजे, तिथला युवक कोणाही राजकारणाच्या हाताखाली न कार्यकर्ता म्हणून न राहता असला पाहिजे. कारण की तिथला जे युवक रात्री त्याच्या त्याच्या जे खासदाराचा किंवा आमदाराचा हात येतो, बेटा रात्री काय झालं तुझ्या गावात, कोणती बैठक कुचकून जाऊन सांगणारा नको आम्हाला, आता काढून चावलायचं आम्हाला लागणार नाही. त्यासाठी त्यासाठी माईच्या दुधाचं दूध पिलेलं लेकरू आणि मराठा जातीचं लेकरू आपल्या टीम मध्ये घ्या आणि तसंच व्हॉट्सअप मध्ये एक ग्रुप तयार करा. आज माझ्या कोणतरी एका दादानं अशी टीप लिहून टाकली होती की आमच्या ग्रुपचा बटालियन ग्रुप आहे, त्या बटालियन ग्रुपचा माझ्या एका माणसाला देऊन टाकला. सव्वा त्यांच्या काकाचा फोन आला, मजबुरीनं सॉरी म्हणून आम्हाला ते ग्रुप आखून काढावं लागलं, कारण माझ्याच ग्रुप मधलं कोणतरी कुत्रं फुटलं आणि टाकलं. काय करतात त्याला? हे असे माणसं आपल्या ग्रुपला ठेवायचे नाही, अशा याच्या नाग्या जागीच ठेसा. कारण आता हे निर्णय आतापर्यंत तुम्ही आंतरवाली सराटीला गेले, मनोज दादापाशी जाऊन फोटो काढले, मनोज दादापाशी आपण व्हिडिओ काढले. आज खरी गरज आहे दादाच्या पाठीमागे खंबीर उभे टाकायची. तुमचा तुम्ही उभे टाकले तर कुणाच्या हेतून उभे टाकले? मी दादा संग फोटो काढतो, मला जिल्हा परिषद लढायची आहे. मी दादा संग फोटो काढतो, पंचायत समिती मला लढवायची आहे. हा तुमच्या मनातला हेतू होता आणि तुम्ही गावात येऊन सांगितलं दादा माझ्या किती ओळखीचा आहे. आता तुमची ओळख आणि तुमचा आशीर्वाद आज खरी गरज आहे. त्या महाराष्ट्रातले लोक बारा तोंड बोलत आहेत, त्याचं उत्तर फक्त माझा दोन एकरचा मालक म्हणजे मनोज जरांगे पाटील देत आहे. आता त्याचा उत्तर देण्यासाठी काही भोळे बोलत आहेत, तुमचे व्हॉट्सअप काम चलत नाही, चष्मे लावून घरात बघायले आणि उत्तर द्यायला त्याच्या खाली एखाद्या पोराने उत्तर दिलं तर दुसऱ्या गोष्ट लोक म्हणतात तू गप बसणार आहे, तू काय अवकात आहे का, तू काय करतो. त्याच्या खाली आपल्या दहा माणसांना कॉमेंट लिहिल्या पाहिजे, हे गप बरे चला तू का आवाज करतो म्हणून. गप्पा गप्पा गिळायले तर गट्टा गट्टा बसायले. फेसबुकला टाकायचं, मी टाकलं माझ्या गावातलं लोकसभेला आमदारकीला कोण उभे टाकते, मी खासदारकी बी जाहीर करून टाकली, तेव्हा टाकली, पाच दिवसाखाली घेऊन टाकली. माझं लोक माझं फेसबुकला आता पण आहे. पहिले सुरुवात आपल्यापासून करा आणि नंतर लोकांच्या घरात बोट दाखवा. मित्रांनो, आता ही जी आपण मीटिंग जी आहे, तुमचे जे जे धरून ज्या लोकांना तुम्हाला पटले त्याच्यात कोणते मुद्दे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि हे सगळ्याच्या अनुमतीनं सगळ्या समाजाच्या वतीने घ्यायचे आहेत. फलाना म्हणला म्हणून नाही घ्यायचं. प्रत्येकाला हा मुलगा जो बिचारा मुलगा आपला ओळख नाही, दादा तू खूप छान बोलला, तुझ्या भावना तू प्रकट केल्या, परंतु तुझ्यातले काही मुद्दे, काही काकाचे मुद्दे असतील, काही आजचे मुद्दे असतील, प्रत्येकाच्या मुद्द्याला हात घाला आणि ती आपली आपल्या हिंगोली जिल्ह्याची अंमलबजावणी व्हाय तिथं मी अंमल करणार आहो, मी तिचा मी स्वीकार करणार आहो आणि त्याच्या पलीकडे मी जाणार नाही. हे असे काही मुद्दे याच्यामध्ये टाका आणि या गणपती समोर शपथ घेऊन निघा. कारण ही आता आपल्याला गरज आहे.
आपण एकत्र फुटू नाही, कुठेही आपण एकत्र कोणा राजकीय पक्षाच्या झेंड्याखाली जाऊन बसू नये. मित्रांनो, तुमची आम्हाला तुमची आम्हाला सगळ्यांची कल्पना माहित आहे. आज आपल्या लेकरा बाळाच्या हक्कासाठी आपण लढत आहोत, आज लेकरा बाळाच्या भविष्यासाठी लढत आहोत, आज धुरातल्या बांधावरल्या माय माऊलीसाठी लढत आहोत. आज तिच्या डोसक्यावर टोपलं माझ्या लेकरांच्या शिक्षणासाठी आहे, पाठीवर वजा माझ्या बापाच्या फी भरण्यासाठी आहे. आज हे वेदना जर आपण जर प्रत्येकाने आपल्या मनामध्ये धरल्या, आज जर आपल्या मायबापाच्या टाचा जर पायातल्या फाटलेल्या पाहिल्या, त्याची बनेल जर आपल्या डोळ्यांचं पाहिली, आज हे झीज झालेली बनेल पाहिली, आज डोसक्यातले केस असे किरुळे पाहिले, त्याच्यामध्ये बोळीचा कचरा जाऊन बसलेला आहे. कधी बापाला डोसक्याला शॅम्पू नाही घातला मित्रांनो, कधी नाही घातला. सगळ्या वरचं कर्जाचं भेटलं, लेकराला चांगल्या पद्धतीने शिकायसाठी राजासारख्या सिटीमध्ये असो की चांगल्या सिटीमध्ये ठेवलं, परंतु ज्यावेळेस ते पोरग वापस येतो, बाबाला सांगतो, बाबा काहीतरी एक दोन टक्क्यानं मी गेलोय, माझं माझा कमी पाच टक्क्याचा मुलगा लागला, मी ब्याण्णव टक्क्याच्या घरी बसलो. बापाला वेदना सांगतो, बाप म्हणतो माझ्या सर्व कष्टानं मी माझा मुलगा शिकला. या शासनाच्या व्यवस्थेनं मारून टाकलं, या शासनाच्या व्यवस्थेनं मारून टाकलं. एक दोन टक्क्यानं माझा मुलगा. तर माझ्या भावना तुम्हाला उठून आपल्या लेकरासाठी आपल्या ताकद, जेवढी ताकद आपल्यामध्ये आहे, आपल्यामध्ये जो श्वासोश्वास आहे तोपर्यंत या मराठा आरक्षणासाठी लढायचं पाहिलं. पाहिलं आलेला पोरगा घरी म्हणते, बाबा मी मानसिक दृष्ट्या पागल झालो, मला मानस लोक न्या, कशासाठी न्या, अभ्यास करून करून पागल झालं. SET NET I P C U P C एवढ्या परीक्षेचे पेपर दहा दहा हजार दहा हजार दहा देऊन पाहिले हो, तरी आमचा मुलगा लागत नाही. कारण हे टक्केवारी, जर टक्केवारीमध्ये आरक्षण नसतं ना तर आपले मुलगा आज कुठेतरी अधिकारी झाले असते. म्हणून या आरक्षणाची आम्हाला आवश्यकता वाटली. आम्ही आरक्षणासाठी मुंबईपर्यंत जाण्याची तयारी दाखवली. कोणातरी आम्हाला वाशीमध्ये सांगितलं आम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करतो. मित्रांनो, आपल्या लेकरा बाळाच्या नडीवर पाय दिला या सरकारनं. दाई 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 आरक्षण आपल्या हातात खेळ दिल्यासारखं आहे. ते एक दिवस इलेक्शन संपले की दुसऱ्या दिवशी याचिका दाखल, खेळ खतम. हे फक्त कुणबी पत्र हे आमच्या मनोज दादानं काढून दाखवलं. हेच सत्य आणि हेच सत्य राहणार आहे. याच्याशिवाय दुसरा एक मुद्दा मी सांगतो, आलेलं पोरग जसं फासावर लटकते तसे बापाचे स्वप्न आणि मायचे स्वप्न तिथं संपून चले. आणि कुठले तरी बाप म्हणते मुल्या उभ्या आयुष्यामध्ये मी कमावलेली संपत्ती माझी. अरे तुमच्या घरामध्ये संतती नसेल तर त्या संपत्तीला चाटायचं काय, या संपत्तीला चाटायचं काय? ते बाप ही स्वतः आपल्या मराठा समाजाला बाप सुद्धा होऊन काही नाही या कारणानं सोसायटी केली. मित्रांनो, तुम्ही तळागाळामध्ये जा, तळागाळ जोपर्यंत तुम्ही गाव गावगावामध्ये जाणार ना, ग्रामीण भागामध्ये हिंडणार ना, तुम्हाला मराठा समाजाच्या वेदना कुठेही तुम्हाला समजणार नाही का? ही वेदना तुम्हाला का सांगत आहे? या वेदनेतूनच मनोज जरांगे पाटील एक छत्रपती शिवाजी महाराजांनंतरच एक एक कर्तृत्ववान आणि निस्वार्थ माणूस आपल्याला भेटला. शब्द आपल्याला पालन करणं गरजेचं आहे. तिच्या पाठीशी आज गरज आहे, पाठीमाग खंबीर उभे टाकला. सगळ्या राजकारणावर पाणी सोडा. तुमच्या जे ग्रामपंचायती पंचायती असतील त्याच्यावर पाणी सोडा, तुम्ही आम्ही एकत्र व्हा आणि हे काळाची गरज आहे. मित्रांनो, या हिंगोलीच्या समितीच्या वतीने सांगतो, उठून आपले काय गय धोरण ठरले ते समजून सांगावं. मी जे माझं मी माझे दोन शब्द बोललो, जास्त बोललो असेल तर मला क्षमा असावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जिजाऊ.
एक-